विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत करनिर्धारण व संकलक खात्याअंतर्गत निरीक्षक या पदाची नवीन जाहिरात आल्या आहेत. I hope तुम्ही हा व्हिडिओ याआधी बघितला असेल, परंतु आजच्या व्हिडिओमधून आपण परीक्षेचा पॅटर्न आणि बाकी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तसंच अभ्यास कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सुरुवातीला यातील ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला फक्त सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यात महत्त्वाचं काय, तर 178 जागांसाठी ही विद्यार्थी मित्रांनो भरती असणार आहे. तर लक्षात घ्या, या ठिकाणी ऑनलाईन अर्जाद्वारे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो अप्लाय करायचं आहे. पदाचं जे नाव आहे ते आहे निरीक्षक. याचं जे वेतन श्रेणी आहे ते आहे M17 29,200 ते 92,300. यावर आपण पुढील व्हिडिओमध्ये सॅलरी देखील सॅलरीचा व्हिडिओ बनवणार आहे, इन हँड सॅलरी किती. त्यानंतर रिक्त पदांची संख्या 178 आणि गट कोणता आहे तर क, म्हणजे क्लास 3ची ही विद्यार्थी मित्रांनो पोस्ट आहे. या ठिकाणी जर बघितलं तर एकूण पदे 178 आहे. त्यामध्ये अजा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती 3, विजा विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यानंतर अशा पद्धतीने त्यांनी दिले आहे. इतर मागासवर्गीयांसाठी 32 जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी खुला प्रवर्गासाठी 87 जागा आहे. त्यांचं बायफर्गेशन अजून खाली तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हिडिओ पॉज करून, किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला जर जॉईन केलं तर त्यावर विद्यार्थी मित्रांनो ह्या PDF तुम्हाला भेटून जातील. तर यासाठी दिव्यांगांबद्दल या ठिकाणी माहिती दिली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या महत्त्वाच्या गोष्टी त्याच विद्यार्थी मित्रांनो बघून घ्यायच्या आहेत. आता पदासाठी विद्यार्थी मित्रांनो आवश्यक अर्हता काय आहेत, तर सरळ सेवेने 50% पदे या ठिकाणी भरली जात आहेत. उमेदवार कोणत्याही शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची तुमच्याकडे पदवी असली पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र तत्सम किंवा उच्चतम परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय निम्नस्तर किंवा उच्चस्तर घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे, म्हणजे मराठी विषय तुम्हाला असलाच पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे MSCIT किंवा त्यांनी जे मेन्शन केले ते सर्टिफिकेट असलं पाहिजे. जर ते नसेल तर त्यांनी पुढं काय सांगितलं की नियुक्तीच्या वेळी उमेदवाराजवळ सदर प्रमाणपत्र नसल्यास नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला सदर प्रमाणपत्र तुम्हाला उपलब्ध करावं लागेल. उमेदवाराजवळ मराठी व इंग्रजी टंकलेखनाचे प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र देखील असलं पाहिजे, म्हणजे टायपिंग सर्टिफिकेट पाहिजे तरच तुम्ही भरू शकता. या ठिकाणी वयोमर्यादा देखील दिली. खुला प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्षे, मागास प्रवर्गासाठी 18 ते 43 आणि दिव्यांग उमेदवारांकरिता 18 ते 45 वर्ष या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्यानंतर निवडीचे निकष काय तर लक्षात घ्या, निरीक्षक या पदाकरिता विद्यार्थी मित्रांनो बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होईल, म्हणजे MCQ type परीक्षा होईल. प्रश्नपत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील, परंतु मराठी आणि इंग्रजी या विषयांचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीचा दर्जा या ठिकाणी असणार आहे. तर कॉम्प्युटर बेस्ड ही टेस्ट होईल. तुमचा सिलेबस कशा पद्धतीने, मराठी व्याकरणाचे 100 प्रश्न असतील 20 गुणांसाठी. त्यानंतर इंग्रजी भाषा 10 प्रश्न 20 मार्कांसाठी, सामान्य ज्ञान 15 प्रश्न 30 मार्कांसाठी, अंकगणित 15 प्रश्न 30 मार्कांसाठी आणि जो अधिनियम 1888 त्यावर 50 प्रश्न असतील 100 गुणांसाठी. तर एकूण वेळ किती असेल? 100 प्रश्न 120 मिनिटे या ठिकाणी वेळ विद्यार्थी मित्रांनो असणार आहे. या ठिकाणी सामान्य ज्ञानबद्दल देखील या ठिकाणी दिलं आहे की सामान्य ज्ञान विषयाची प्रश्नपत्रिका बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक वैशिष्ट्ये, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे विविध प्रोजेक्ट, महानगरपालिकेचा अर्थसंकल्प, महानगरपालिका प्राधिकारी यांच्याशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. बरोबर, या पद्धतीने या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही कधीपर्यंत फॉर्म भरू शकता, तर लक्षात घ्या 20 सप्टेंबरपासून फॉर्म चालू झाले दुपारी 3 वाजेपासून 19 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरू शकतात रात्री 12 वाजेपर्यंत. या ठिकाणी खुला प्रवर्गासाठी फी आहे 1000 रुपये, त्यानंतर मागास प्रवर्गांसाठी आहे 900 रुपये आणि अनाथ आरक्षणांतर्गत अर्ज इच्छुक उमेदवारांसाठी देखील फी किती आहे तर 900 रुपये या ठिकाणी फी विद्यार्थी मित्रांनो ठेवण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण बघितल्या आहेत. आता लक्षात घ्या, BMC कार्यकारी सहाय्यक किंवा लिपिक या पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे 18,200+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499 रुपये. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न भेटणार आहेत. सामान्य ज्ञानमध्ये 4700 प्रश्न असतील. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. याची जी इंडिव्हिज्युअल प्राईज आहे ती आहे 199. चालू घडामोडी देखील आहे आपल्याकडे जानेवारी ते सप्टेंबर 2024पर्यंत 5500 या ठिकाणी प्रश्न आहेत. मराठी व्याकरणाचे देखील आपल्याकडे टेस्ट प्लस नोट्स उपलब्ध आहेत. एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. त्याच पद्धतीने इंग्लिशची देखील Question Bank आहे. त्यानंतर ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे. आपण जर इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेले त्याची प्राईज होते 1200 रुपये, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 500 रुपयामध्ये हे मटेरियल आपण उपलब्ध करून देत आहोत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.